हे रस्त्याला मुरुम, आमचे खड्डे गुडघे वाडी, ते विखे पाटलांना खड्डे, लाईटच्या डिप्या, काय काय म्हणू नका, विखे पाटलासारखा माणूस नाही.
नाही.
नाही, आता लोणीला गेला ना, आता मी सामान्य मनुष्य गेलं, दादा आमकं काम आडलं, लगेच सॉल्व.
काय होईल गावात?
काय होणार आहे? जे व्हायला पाहिजे तेच होणार आहे.
कुणाच पार्ट झालाय?
विखे पाटलांचं.
पवार साहेब येऊ द्या, नाही तर पवार साहेबाचा कोणी येऊ द्या, आमच्याकडे काय नाही. आम्हाला फक्त विखे पाटील, दुसरं काहीच लागत नाही.
काय करायचं मग आता यंदा?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस पाहिजे ना. हा, कशाला हवा इकडे?
इकडे विखे साहेब.
विखे साहेबांची?
हो. माझ्यासाठी माझी स्वतःची मुलगी प्रवरा हॉस्पिटलला ऍडमिट होती, फ्रीमध्ये दवाखाना झालाय.
बर.
याच्यापेक्षा काय करायला पाहिजे ना?
महत्वाचं म्हणजे ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही आहे, ही निवडणूक आहे आपल्या तालुक्याची. आणि तालुक्याचा विकास कोण करणार आहे हे जनतेने, जनता ओळखून आणि जनतेने त्यांच्या पण मागं ठाम उभं राहायला पाहिजे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांमागं, आणि ते सोडून तालुक्याचा विकास होणार नाही. म्हणून मी या तुमच्या माध्यमातून जनतेला असं आवाहन करीन की ही काय ग्रामपंचायतची निवड नाही, आपल्यातले हेवे दावे सोडून सर्वांनी एकत्र येऊन माननीय नामदार साहेबांना सपोर्ट करावा.
काय हवा इकडे?
नाही ना, जे असेल ते इमानदारीनं मतदान त्याला करू आपण.
कुणी कामं केली इकडे?
केले साहेबांनी केलेले ना.
कुठल्या साहेबांनी?
विखे साहेबांनी.
सध्या तर आमच्याकडे काम चांगले विखे पाटलांचे आहेत बुवा.
इथं फक्त एकच चर्चा, विखे साहेब. विकास आहे तेवढा गावात.
विरोधक लय उभं राहायचं.
विरोधक किती उभा राहून देऊ, विरोधकाचा काही घेणं नाही आम्हाला. आम्हाला फक्त एकच विखे साहेब.
निवडणुकीकडे ध्यान असणार आता.
हा, आहे ना.
कसं करा इकडे आता?
इकडे काय विखे पाटील येणार.
इकडे काय राधाकृष्ण विखे पाटील.
विरोधकांनी मग काय यायच नाही इकडे?
कशाला यायचं त्यांनी इकडे?
हा.
ते फक्त इलेक्शन पुरती येतील, नंतर नाही येणार ते.
कोणचे सहभागी अख्खं इथं काय विखे पाटील हा एक पक्ष आहे. विखे पाटील कोणत्या पक्षात आहे याला महत्व नाही. नामदार साहेब म्हणजे हाच आमचा पक्ष.
काय नाही, विकास साहेबाशिवाय पर्यायच नाही इकडे. विकास पाहिजे नसेल तर साहेबांशिवाय पर्याय नाही इकडे.
घोगरेबाईच्या सभेला गर्दी, ते जे नवीन कोणी चेहरे आणले त्यांनी ते लोक बघण्यासाठी येतात, ते घोगरेबाई मागे नाही कोणी येत.
नाही.
विरोधकांना एकदा विचारू मग, पानोडी कुठे आहे, कशी आहे, काय आहे?
माहित नाही.
काय नाही, काय
हा, साहेबांना माहिती आहे.
अरे साहेबांना घर माहिती आहे, प्रत्येक घर.
नमस्कार मंडळी, महाराष्ट्र माझामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, मी तुम्हाला माहिती आहे, बरेच दिवस झाले शिर्डी मतदारसंघातल्या वेगळ्या भागामध्ये जाऊन नेमका लोकांचा कौल कोणाला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगाने मी आता संगमनेरमधली काय गावं जी शिर्डीला जोडली ती, त्यातलं हे पानोडी गाव आहे. त्या गावामध्ये मी आलोय. सकाळचा टाईम आहे, लोक अगदी वेगवेगळ्या भागामध्ये बसली ती, वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं गावामध्ये आली ती. त्या नेमकं लोकांच्या विधानसभेविषयी नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, या लोक कोणाला निवडून देणार आहेत, खरं तर घोगरेबाईचं त्या ठिकाणी त्यांच्याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना राधाकृष्ण विखे पाटील हे या भागाचे आमदार आहेत, त्यांच्याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, चला त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्ते.
नमस्ते.
काय सकाळ सकाळ गावात?
सकाळी रोजच गावात असतो.
काय दूध असतंय, काय असतंय, काय असंच?
नाही, सकाळी येतो दर्शनाला.
दर्शनाला. कशाचं मंदिर आहे?
मारुती मंदिर.
बरं, किती लोकसंख्या गावची?
गावची लोकसंख्या 4000.
4000. मतदान?
मतदान 3000च्या पुढे.
3000च्या पुढे. कोणा हवा इकडं?
विखे पाटील.
विखे पाटलांची?
हा.
घोगरे म्हणजे हवा मग ते सगळीकडे.
नाही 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 नाही, <laughs> शॉर्ट नाही.
हा हा अहो हा
हा, त्यांना विचारा पानोडी कुठे, विरोधकांना एकदा विचारू मग पानोडी कुठे आहे, कशी आहे, काय आहे?
माहित नाही.
काय नाही काय नाही.
हा, साहेबांना माहिती आहे?
अरे साहेबांना घर माहिती आहे, प्रत्येक घर.
हा बर, माहिती आहे.
हा हा, प्रत्येकाच्या सुखदुःखात येते इथं. हा,
आणि घोगरे बाई
अजून आम्हीच नाही पाहिली ती. हा हा हा, नाही नाही, माहिती नाही, माहिती नाही.
हा माहीतच नाही. हा बर, कसं होईल का साहेबाचं? कसं का साहेबांनी म्हणजे सारखंच
सारखंच काय विकास काम आहे त्यांच्या का गावासाठी काय नाही केलं ते विचारा, सगळं त्यांनीच केलं गावचं.
काय केलं गावासाठी? हा, पाणी,
हा, पाणी आता एक पाईपलाईन चालू झाली आता, रस्ते ते एकच नंबर, परत मुरुम बिरुम टाकून सगळं ओके, काय अडचण नाही.
रस्ता, हा, लाईटीचं
लाईट आहे, लाईट आहे, सगळं आहे.
आहे.
हा, डिप्या दिल्या लोकांना, रुपयात एक रुपयात पीक विमा दिला.
हा हा हा
आज लाडकी बहीण योजना चालू आहे. 2 वर्षापूर्वी अतिवृष्टीचे पैसे आले गावाला.
हा बर, कशी ती माणसं
सगळ्या गोष्टी, काही अडचण नाही. कशाची?
साहेब, विखे साहेब कशी माणसं कशी ती?
एकच नंबर.
दहशत आहे मग त्यांच्या इकडे.
अरे यार, सामान्य माणूस तिथं उभा राहिला, कुणीही त्यांच्याकडे गेला ना तर त्यांचं 100% काम होतं.
हा
नाही हा शब्द तिथं नाही, गेला तुमचं काम होणार.
बर,
कुणी हो, लाखाचं लीड.
विजय फिक्स आहे. ठीक आहे. नमस्ते, काय ना साहेब?
हो, नमस्ते. बाळासाहेब कदम.
बरं, काय करता काम?
मी शेती आणि टेलरिंगचा व्यवसाय.
बरं, शेतकरी आहे.
हो.
आता सामान्यपणे सांगण्यात येते शेतकऱ्याची भाजपवर नाराजी आहे. आहे का तशी गावामध्ये? नाही नाही.
नाही, तसा काय प्रकार नाही.
हा,
तसा कुठलाही काही प्रकार नाही, नाराजी नाही.
अहो दर नाही आपल्या मालाला, महागाई वाढवली, या हाताची पोती वाढवली मुलकाची, काय नाराजी कशी नाही म्हणून?
आता शेतकऱ्यांसाठी एवढे शासनाने एवढं कामं केलेत, 1 रुपयात विमा दिला आहे.
हा
तुमचं कृषीचं जे असेल ते सर्व काही याच्यामध्ये दिले.
हा
सर्वसामान्य गोरगरिबांच्या हिताचं सरकार आहे.
हा, आमदार कोणाला करा आता इकडे मग? काय बदलूया?
सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील.
बदलूया आता.
नाही,
त्यांचं काय श्रेय इकडं?
त्यांचं पूर्ण श्रेय म्हणजे त्यांनी त्यांचं कामाचं योगदानच एवढं मोठं आहे का ते सर्व काही त्यांनीच केलेलं आहे. विकास कामं म्हटलं तर त्यांनीच केलेले आहे.
लक्ष असतंय गावावर त्यांचं?
हो, पूर्ण लक्ष असतं.
हा, गॅरंटी आहे निवडून यायची
हो, 100% येणार.
100%.
हो.
ठीक आहे, 100% निवडून येणार. नमस्ते, काय म्हणतो तरुण मित्र, काय करता?
नमस्ते, बोला. काही मी शेतीच करतो.
शेतीत आडीपिडी करून आपल्या गावामध्ये नादच आहे.
हा हा. हम्म.
हा, कसं करा इकडे? काय म्हणतो तरुण पोर विधानसभेला?
विधानसभेला सगळे पोरं साहेबांच्याच पाठीमागे.
साहेबांच्या पाठीमागं.
हो.
अहो बदल घडवला पाहिजे माणसाने.
बदल काय काढायचा? विकासाचे कामं सगळे साहेबच करतात, बदल काय वेगळा घडवणार?
हा, काय तरुण पोरासाठी काय केलं तुम्ही?
नोकऱ्या दिल्या आहेत, काही गोष्टी सगळ्या काही शिक्षणाच्या असेल, कोणत्या अडीअडचणी असेल, सगळे साहेब सॉल्व्ह करतात.
हा हा, करते ते.
हो, 100%.
हा, तुम्ही कधीपासून साहेब आहे पाठीमागं?
मला एक 10 एक वर्ष झाले सर.
10 वर्ष झाले.
हम्म.
बर, आता तुम्ही बघताय साहेबाकडे लोक येऊन म्हणताय, मग घोगरेबाईच्या सभेला गर्दी कुठं होती?
घोगरेबाईच्या सभेला गर्दी ते जे नवीन कोणी चेहरे आणले त्यांनी ते लोक बघण्यासाठी येतात, त्या घोगरेबाई मागे नाही कोणी येत.
नाही.
नाही येत. कारण काय करतात ते, ज्यावेळेस नवीन ज्यावेळेस सभा असेल ना, कोणते तरी एक नवीन चेहरा असतो, कोणतरी बोलवलेलं असतं, म्हणून लोक जातात त्यांना बघण्यासाठी. नाही तर त्यांच्या मागे कोणी नाही तसं बघितलं तर.
मत पडणार नाही तशी?
नाही, त्यांना नाही पडू शकत, कारण त्यांचं योगदानच नाही ना काही. ते आता नवीन चेहरा आलेला आहे, कसं काय पडन? मी जर उद्या उभं राहिले तर मला मतदान पडन का? नाही पडू शकत ना. चेहऱ्याचं काही माहितीच नाही ना त्यांना.
अहो ते गांधी कोणतं, प्रियंका गांधी आहे सभेला यांच्या.
प्रियंका गांधी ते इथलं थोडं त्यांचा काही विषय.
हा, फरक पडणार नाही?
नाही नाही, काहीच पडू शकत, 100% काहीच नाही होणार त्यांना. इथं सगळा विषय सगळा साहेबांचाच विषय, विखे साहेबांचा.
बरं, साहेबाला कसं वन वे जायला घाबरली ती?
कोण?
साहेब.
कोणाला?
साहेबांना वन वे जायला काय घाबरलीत निवडणुकीला?
वन वे
म्हणजे निवडणुकीची गॅरंटी आहे साहेबांना?
100%.
काय करता काम?
काय ST driver आहे.
ST driver आहे. बर, काय म्हणा ड्रायव्हरच्या विधानसभेला?
विधानसभेला विखे साहेब येतील निवडून.
हा येतील?
हा.
का बरं द्यायचं विखे साहेबांनी निवडून?
विखे साहेबांनी कामं केले तेवढे.
काय केले काम? काम काम आम्हाला सांगा बरं दोन काम.
भरपूर कामं केले. भरपूर कामं केले. आमच्या गावात तर भरपूर कामं केले. हे इथं आपण उभं राहिले हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे आपल्याला.
बर, का माहिती मग?
कामं भरपूर कामं केली.
घोगरेबाईंचं?
घोगरेबाई आता नवीन आहे ना.
हा, मग नवीन असेल दिली पाहिजे.
नाही नाही, पण आता नवीन आहे, पण त्यांनी काम करण्याची गॅरंटी नाही ना.
बर,
काय करत नाही समाजासाठी ते, असं विश्वास नाही ना लोकांना त्यांच्यावर.
विश्वास नाही. हा, साहेबांवर आहे.
साहेबा विश्वास आहे.
हा,
साहेबा बारीक पोरगा गेला तरी ते काम करतात, ऐकतात.
बर, पाहिजे साहेब निवडणुकीला.
मग साहेब येणारच निवडून, बदलायला नकोस, कारण साहेब आहे ना आमच्यासारखा एखादा सामान्य माणूस गेला तरी त्यांचं ऐकून घेतात.
बदलाय नको. काय गावात
हे काँग्रेसचे लोक ऐकून घेत नाही त्यांना, ते त्यांची मनस्थिती वेगळी असते. एकदा निवडून गेले का ते माणसाला ओळख सुद्धा देत नाहीत.
साहेबांचे कार्यकर्ते लय दादागिरी करते.
दादागिरी नाही करत साहेबाचे कार्यकर्ते नाही साहेब.
कार्यकर्ते. नाही
नाही, दादागिरी करत नाही, सामान्य माणसं आहे सारे कार्यकर्ते साहेबांचे.
हा, गटाचं राजकारण असतं साहेबांचं म्हणून.
काय म्हणले?
ज्यांना मत केलं त्याचं काम करते मग, ज्यांना नाही मत दिलं
अहो मत जरी नाही दिलं तरी साहेब आमच्यासारखा जर एखादा सामान्य माणूस गेला ना साहेब आमच्या अशी अडचणी तरी ऐकून घेतात ते.
नमस्ते.
नमस्ते.
मोबाईल दांडगा वापरताय?
काय म्हणले?
मोबाईल मोठा वापरताय?
मग काय आता आता हेच निघालं ना आता मोबाईलचं
जगाबरोबर व्हायला लागतंय, मागं राहून चालत नाही.
हो हो, नाही ना.
काय करा निवडणुकीला इकडे?
काय नाही, विकास साहेबाशिवाय पर्यायच नाही इकडे. विकासाला मत म्हणजे म्हणजे जे आपण म्हणतो ना विकासाला विकास पाहिजे नसेल तर साहेबांशिवाय पर्याय नाही इकडे.
पर्याय नाही?
नाही नाही नाही.
मग विरोधकांनी काय करायचं इकडे?
विरोधकांनी काही कधी आलेच नाही तर आता काय इलेक्शन आलं म्हणजे तेवढ्या पुरतं यायचं, परत काही काही हेच नाही, त्यांचं योगदानच नाही ना काही इकडे. मग आम्ही तर अजून ते उमेदवारच पाहिलं नाही.
बघितलं नाही?
नाही नाही नाही.
अहो शरद पवार सभा घेतली आहे, उद्या प्रियंका गांधी सभा आहे, थोरात साहेब तिकडून यायचं, लंके आहे तिकडून.
ते पण ते काय करणार इकडे येऊन? त्यांचं काय लंके साहेब असो, शरद पवार असो, पण इथं त्यांचं काही काम पाहिजे ना इथं. आतापर्यंत मी तर म्हणतो एखादं काम तर दाखवा ना 5 वर्षामध्ये.
काही नाही, हा, काय नाव तुमचं?
काहीच नाही, काहीच नाही काम.
स्वपन जाधव.
बर, जाधव साहेब काय करतो मी?
शेती.
बर, काय करा इकडं बदलूया आमदार का ठेवायचं आहे?
बदलायचं कशाला?
हा,
बदललं मग ते गेलं.
का काय होते बदल?
काहीच होणार नाही, विकासच नाही होणार मग.
हा
हाय ते घेऊन जातील ते माग.
हा हा, बर. साहेबांनी काय पुढे दिले? साहेबांनी काय काय केलं?
काय केलं, सगळेच काम आहे विकासाचे, भरपूर काम आहे आमच्या इथं फार. रस्ते, लाईटीचे, हे सभा मंडप वगैरे पण सगळं दिलेलं आहे.
हा. बर, कशी माणसं कशी येते?
माणसं चांगले आहे ते.
गोरगरिबाला किंमत येते?
गोरगरिबा तिथं पुढे न्यायचं नाही, ज्याचं काम असेल त्यांनी स्वतः जायचं.
हा, बर, तुम्ही गेलता कधी नाही कधी कामानिमित्त झाले ते?
झालेले आहे.
हा, विरोधकांनी मग काय यायच नाही इकडं?
कशाला यायचं त्यांनी इकडं?
हा.
ते फक्त इलेक्शन पुरती येतील, नंतर नाही येणार ते.
दिसत नाही ते परत कधी?
नाही नाही, परत दिसणारच नाही.
काय बाकी दुसरे काय सांगता येईल साहेबांना इथं अजून?
साहेबांनी एक गोष्ट सांगायची म्हणजे माझा एक छोटासा एक अनुभव सांगतो का माझा एक भाऊ आहे अनिकेत म्हणून, अनिकेतचा कॉलेजचे काहीतरी फीचा प्रॉब्लेम झाला होता. ते पालकमंत्री असताना, आश्वीमध्ये असताना त्यांनी स्वतः लगेच इमिजिएटली त्यांना फोन लावला प्रिन्सिपलला आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो का आमच्या इथं जे आहे ना पुलाचं काम, साहेबांनी लोकसंख्येचा विचार करून तिसरा पूल टाकला दोन असताना.
तीन कुठं टाकले पूल?
म्हणजे ना का इकडच्या बाजूला एक पूल होता, इकडच्या बाजूला एक पूल होता पाटाला, आणि मध्ये पुलाची गरज होती.
हा, हा.
लोकसंख्येचा विचार करून साहेबांनी परत एक दुसरा एक पूल ऍडजस्ट करून दिला आम्हाला. म्हणजे एवढं काम करतात साहेब आमच्यासाठी.
त्यामुळे गावावर विशेष लक्ष असतं साहेबांचं.
हो, साहेबांचं 100%.
काय नाव?
स्वप्नील कदम.
काय सकाळ सकाळ गावात?
हा, आलोय गावात.
चहा प्यायला?
हा, चहा प्यायला.
आम्हाला आहे ना चहा?
आहे ना, बसा ना.
आहे.
चहा.
बर, काय करता तुम्ही?
काय नाही, मी कंबाईनची तयारी करतो.
बर, कुठं?
घरीच करतो.
घरीच करताय.
हा.
बर, काय इकडे राजकारणाकडे लक्ष आहे नाही?
मग
ध्यान द्यायला लागते तरुण पोरांना, आज आवर्जून द्यायला लागते.
मग हा, इथं फक्त एकच चर्चा, विकास आहे.
काय इकडे काय चर्चा आहे इकडे? का?
विकास आहे तेवढा गावात.
हा.
हा, अजून काय?
अहो चर्चा लई ती, विरोधक लई उभं राहायचं.
विरोधक किती उभा राहून देऊ, विरोधकाचा काही घेणं नाही आम्हाला.
हा.
आम्हाला फक्त एकच विकास आहे.
का बरं एवढं विकास साहेब पाहिजे सारखं सारखं?
का म्हणजे विकास आहे ना तेवढा विकास आहे, रोड आहे, त्यानंतर त्यांच्या संस्था आहे, दवाखाने आहे आणि काम होतं, सर्वसामान्य माणसाला काम होतं तिकडे.
हा. बर. बर.
अजून काय पाहिजे?
त्यामुळे तेच पाहिजे.
तेच पाहिजे, 100% तेच पाहिजे.
काय नाव तुम्ही?
प्रवीण कदम.
काय करता?
मी शेती.
शेती किती शेती?
शेती 3 एकर आहे.
बर, काय विधानसभेचं कसं कसं साहेब उभं राहायचं, घोगरे व्हायचा, गुगी पडायचं?
हो, आहेत ना.
हा, कोणाला हवा इकडे?
इकडे विखे साहेब.
विखे साहेबांची?
हो.
बर, कसं काय एवढे?
हो, काम आहे ना, काम बोलतात ना त्यांची.
बर.
त्याच्यामुळे.
हा, काय केलं तुमच्यासाठी, काय केलं त्यांनी?
माझ्यासाठी माझी स्वतःची मुलगी प्रवरा हॉस्पिटलला ऍडमिट होती, फ्रीमध्ये दवाखाना झालाय.
बर.
याच्यापेक्षा काय करायला पाहिजे ना? एक रुपया न घेता.
बर.
साहेबच.
हा.
आणि विकासाचे काम भरपूर आहे, रोड आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, अनुदान आहे, भरपूर काम पीक विमा दिलाय.
हा. हा. हा.
याच्यापेक्षा अजून काय?
विरोधकांच्या सभेला गर्दी कुठं व्हायला लागली?
कुठे गर्दी झाली?
हा.
दाखवून द्यावा गर्दी झाली म्हणून.
बर, गर्दी नाही?
नाही.
हा.
अजिबात.
शरद पवार आलते परवा दिवशी तिथं.
कुठे?
राहत्याला.
राहत्याला आले होते ना, इथे काय इथून कोण नव्हतं गेलं.
नाही गेलं?
नाही, जाणारच नाही.
हा. बर, नमस्ते.
नमस्ते.
काय सकाळ सकाळ चहा?
हो.
कशाला शुगर बिगर व्हायची, चहा थोडा प्यायचा.
मग थोडाच पिऊ राहिलोय ना.
थोडाच प्यायला लागलाय. बर, किती वय आहे?
71.
71 आहे. काय होईल गावात ना?
काय होणार आहे?
हा.
जे व्हायला पाहिजे तेच होणार आहे.
कुणाच पार्ट झालाय?
विखे पाटलांचं.
आता तिकडे पोरं म्हणते आता बासकी किती वेळा निवडून द्यायचं, दुसरा गाणं म्हणते.
नाही नाही, दुसऱ्याला द्यायचं काही कारणच नाही ना.
हा.
दुसऱ्याला द्यायचं काय कारण आहे?
हा.
तळापासून गाळापर्यंत त्यांचंच कर्तव्य येतं, मग दुसऱ्याला द्यायची गरज काय?
बर, काम आहे त्यांचं.
हो.
हा, काय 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 केलं गावामध्ये?
काय काय केलं म्हणल्यापेक्षा आमच्या गावामध्ये एखाद्याला काटा भरला तरी शेवटी विखे पाटीलच आहे.
हा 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 बर, अगदी घरातली व्यक्ती असल्यासारखं.
हा, घरातल्या माणूस असल्यासारखा, म्हणजे आम्हाला त्यांना काही विचारायची गरज नाही.
घरातला माणूस असल्यासारखं आहे.
आमचा माणूस जर ऍडमिट झाला, नुसता इथून फोन केला तर स्वतः विखे पाटील हजर होतात.
हा. दहशत त्यांची किती इकडं?
कुठली दहशतच नाही त्यांची.
बोर्ड लावले दहशत मिटवायची ते घोगरे बाईंनी.
अहो, घोगरेबाईंनी लावली असन ती, तिला असन दहशत, आम्हाला थोडी.
हा हा. नमस्ते.
नमस्ते.
लय निवांत सकाळ गावात.
हा, बसलं मग काय आता.
रोज असतं काय?
हो.
हा, बर. काय लोक म्हणते आता विखे पाटलांना निवडून द्यायचं.
हो, 100%.
कशाला आता विखे पाटलांना? हाय की दुसरं कोणतं देऊ?
हा?
दुसरं कोणाला देऊ की यंदा?
नाही नाही.
हा.
विखे पाटील पक्षाचा विखे पाटील आहे.
काय केलं गावासाठी विखे पाटील?
म्हणजे भरपूर विकास आहे.
हा, काय?
10 वर्षात जो विकास झालाय तो 50 वर्षात झाला नाही.
बर, काय केलं एवढं असं?
सगळंच कामं केले.
कुठलं बंधारा बांधलं मध्ये ती पोरं?
मंदिर नाही, सभा मंडप दिले, सगळं रस्ते केले.
बंधारा कुठला बांधला?
हा, फुलं आश्वीचं बांधलेत, आमच्या इकडे फुलं बांधलेत.
पूल कुठलं बांधलं पूल? हा.
पाटाचं पाणी आणलंय.
हा, येतील निवडून?
हो, 100%.
100%.
हो.
नमस्ते.
नमस्ते.
लय मोबाईल मध्ये बघायला काय काय?
मग काय आता, काय तर टाइमपास.
काय तर बघायचं. हा, टाइमपास. निवडणूक आहे, टाइमपास करा इकडं.
नाही, निवडणूक काय फिक्सच आहे विखे पाटील.
फिक्स.
40 वर्षात कोण नाही केलं ते विखे पाटलांनी केलं आमच्याकडं.
अहो, काल पवार साहेबांची सभा झाली, उद्या
पवार साहेब येऊ द्या, नाही तर पवार साहेबाचा कोणी येऊ द्या, आमच्याकडे काय नाही. आम्हाला फक्त विखे पाटील, दुसरं काहीच लागत नाही.
उभे राहिले तर
परत
त्यांचं शरद पवार जरी इथं येऊन उभे राहिले तरी निवडून येणार नाही.
परत एकदा. हा,
आम्हाला विखे पाटील.
काय म्हणताय?
विखे पाटील.
प्रियंका गांधी सभा आहे उद्या एवढे मोठे.
प्रियंका गांधी असू द्या, सोनिया गांधी असू द्या, राहुल गांधी असू द्या, आम्हाला कोणी लागत नाही. विखे पाटील सोडून कोणीच नको.
एवढं प्रेम लोकांचं.
लय प्रेम. अहो, 40 वर्षात पाणी नव्हतं, हे आम्हाला प्यायला टँकरला पाणी, त्या बिचारानं पाणी बांधलं. इथं एक वर्षात काही उत्पन्न काढलं, कॅनलला पाणी आणलं ते विखे पाटलानं.
हा.
हे रस्त्याला मुरुम, आमचे खड्डे गुडघे वाडी, ते विखे पाटलांना खड्डे, लाईटच्या डिप्या, काय काय म्हणू नका, विखे पाटलासारखा माणूस नाही.
नाही.
नाही, आता लोणीला गेला ना, आता मी सामान्य मनुष्य गेलं, दादा आमकं काम आडलं, लगेच सॉल्व.
हा. हा.
काय कर, हा लगेच सॉल्व. विखे जागेवर निर्णय, लगेच फोन तिथून लावणार.
जागेवर निर्णय. हा.
कोणी पोलीस स्टेशन असून तर कुठं लगेच फोन लावणार, हे अमक्या माणसाचं काम आडलं, चलो.
हा. गरीब असलं तरी माणूस
पाव कोणी असू द्या, विखे पाटलासारखा माणूस नाही.
पी नाही लागतो यामध्ये.
हा?
पी घेऊन लागतो यासोबत.
काहीच नाही, फक्त फोनवर काम. विखे पाटलाचं कामच लय अर्जंट आहे. तसं थोरात पाटला काय, मी आज आता माझं 55 वर्ष वय, आयुष्यात गेलो नाही.
तिकडे थोरांकडे आहे.
काही नाही, काही नाही.
नमस्ते.
काय नाव साहेब?
हा?
काय नाव?
भीमराज घोगे.
बर, काय करताय काम?
काम काय, फवारा मारतो, काय काम?
फवारा मारताय काय? बर, काय इकडं आमदार बदलूया आता इथला?
नाही, आमदार का आपलं विखेच.
बदलूया आता कोणता दुसरा नवीन आलो?
नाही नाही नाही, बरं आहे आपलं, त्याला घाला माहिती आहे.
हा.
दुसरा येऊन काय करायचं आता?
विकास करतो म्हणते ती.
हा.
दुसरा विकास करतो म्हणते ती.
नाही नाही, हेच विकास करतो, दुसरा काय करायचा विकास आमच्याकडे?
अहो शेतकरी म्हणते ती, मी शेतकरी कन्या म्हणते त्या.
नाही नाही, शेतकऱ्याला हेच हेच सरकार चांगली.
आमदारकीचं ध्यान आहे ना इकडं?
आहे ना, आहे ना, आहे ना.
हा, काय?
इकडे काय राधाकृष्ण विखे पाटील.
राधाकृष्ण विखे पाटील. अहो बास की किती वेळा राधाकृष्ण विखे पाटील, एकदा बदल घडवूया. शेतकऱ्याची कन्या म्हणून घोगरेबाई त्यांना दिली पाहिजे संधी.
अहो घोगरेबाईला पानोडी गाव माहिती आहे का? हे गाव, हा, हे जे गाव आहे हे पानोडी गाव कुठं आहे?
हा. हा.
हा, घोगरेबाई फक्त मतदानाला आज उभं राहिलं म्हणून पानोडी त्यांना माहित झालं. एकदा दोनदा आल्या.
हा, माहित नाही.
माहीतच नाही ना पानोडी कोणत्या कोपऱ्यात आहे, पानोडीचं काय.
हा.
आणि आमचा सगळा विकास राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेला आहे.
बर. अहो शेतकरी म्हणते ती, मी मला शेतीची सगळी माहिती आहे, शेतकरी मला कल्याण करायला म्हणते की घोगरेबाई.
काय कल्याण करणार आहे?
हा.
आतापर्यंत घोगरेबाईचं काय योगदान आहे हो?
हा.
साहेबांनी आमच्या गावचा जो विकास केलाय आता आम्ही पहिले आता पण म्हणजे पहिले आम्ही संगमनेर मतदारसंघात होतो.
हा. बरोबर. हा.
आता आम्ही शिर्डी मतदारसंघात आल्यापासून खरा विकास आमचा तेव्हापासून चालू झाला.
बर.
हा हा.
हा, कामं केली.
कामं केली.
हा, आधी काय नव्हती अशी.
आधी काय नाही, फक्त 2-3 किटीर बांधले, पण 50-40 वर्षात संगमनेर मतदारसंघात आले का काय काम म्हणलं का हा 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 निघून जायचं, हा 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 आणि निघून जायचं, बस बस बस.
हा. हसायचं फक्त.
लोकांना हसून झुलवत ठेवण्याचं काम थोरात पाटलांनी केलं.
आता पण ते चालू आहे.
आताही तेच चालू आहे.
हा, साहेबांचं कसं आहे इकडं?
इकडे साहेबांचं सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन विकास करतात इथं.
हा, आता तिकडं वर लोणीकडे साईड वारं फिरलं, वारं फिरलं, हे चर्चा तिकडून.
नाही नाही, वार फक्त या चांडाळ चौकडीच्या हे गप्पा आहे, वारं फिरलंय, लोकांना दिशाभूल करायची.
हा.
पण तुम्हाला सांगतो, नामदार विखे पाटील हे 100% 1,51,000 मतांनी निवडून येणार.
1,51,000 गॅरंटीज.
हा, गॅरंटेड पर
ठीक आहे, म्हणजे आता विजय झाले जमाय मग त्यांचा.
झालाच जमाई आहे. अहो काय त्या घोगरेत मला एक सांगा ना, सांगा सर्व प्रवार मेडिकल असेल, शैक्षणिक संस्था असेल, कारखाना असेल, हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील.
हा. हा.
घोगरेबाईंनी आतापर्यंत मला एक सांगा, कुठं कोणत्या गावात सर्वसामान्य समजा कुठं मुरुम टाकलाय का, कुठं मुतारी बांधली का, कुठं काही काय योगदान काय यांचं योगदान लोकांना कळतं ना कोण आपला विकास करणार आहे, कोण काय करणार आहे, हे महत्वाचं आहे ना.
हा. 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 बरोबर.
आणि जनता सुज्ञ झालेली आहे आता, जनता ही विकासाच्या पाठीमागे.
हा. बरोबर.
हा, त्यामुळं मग नामदार आमचं गाव तर 80-85% नामदार विखे पाटलांच्या मागच आहे.
आता काल पवार सभा झाली, उद्या प्रियंका गांधीची सभा, एवढी मोठी लोक येऊन पाडायचा प्रयत्न करायला ती.
नाही नाही, कोणचे सहभागी अख्खं इथं काय विखे पाटील हा एक पक्ष आहे.
हा.
विखे पाटील कोणत्या पक्षात आहे याला महत्व नाही.
हम्म.
नामदार साहेब म्हणजे हाच आमचा पक्ष, आम्हाला पक्षाशी घेणं देणं नाही.
हा. हा. बरोबर. नमस्ते. काय म्हणतो व्यवसाय?
नमस्कार नमस्कार. काय बरं आहे.
काय फक्त हॉटेलच का दुसरं काय असतं अजून?
नाही नाही, काय नाही.
फक्त हॉटेलच. हा, बर. किती लोकसंख्या इथली?
लोकसंख्या जे मतदाराच्या हिशोबाने काहीतरी 3200-3300 काहीतरी आहे.
गिऱ्हाईक असते चांगलं?
हो, चालतंय.
सकाळ संध्याकाळ चालत असेल.
हो, चालतंय.
हा, इथं लोक आता चर्चा असते विधानसभेची, हे येणार त्याला पाडायचं, ह्याला आणायचं, ह्याला उचलायचं.
हो, चालतंय. नाही नाही नाही, त्यातच काय नाही, हॉटेलमध्ये चर्चा नाही होती, आम्ही करून नाही देत कोणाला.
हा.
काय जे विषय असतील त्यांनी त्यांच्या बाजूला मांडायचे.
पण चहा पिता पिता चर्चा असणार नाही.
नाही नाही, काय नाही, आता शेतीचा जादा जोर चालू आहे सध्या, कारण पाणी वगैरे आल्यामुळे ना शेतीवर जास्त जोर आहे लोकांचा आणि इलेक्शन तेवढाच आहे.
हा. हा. बरं, काय म्हणता मग तुमचं काय म्हणणं आहे? काय होईल इकडे?
इकडं काय आता साहेबच आणि दुसरं कोण इकडं.
साहेबच साहेबच सगळे काय व्हायला लागलं एवढे प्रेम लोकांचं?
हा हा हा, साहेबच. नाही नाही, आता हे बघा, आमचे स्वतःचे अनुभव आम्ही सांगतो, लोकांचं सांगण्यात काय मजा नाही.
हम्म.
आमचा 3-4 महिन्यापूर्वी आमचे बंधू इथं गावाच्या थोडं जवळ ॲक्सिडेंट झाला होता त्यांचा.
हम्म.
रात्रीचा काय 10:30-11चा टाईम होता.
हम्म.
तर त्यांना आम्ही ज्यावेळेस घेऊन गेलो तर स्थानिक छोटे छोटे दवाखाने आहेच आहे आमच्या भागामध्ये.
हम्म.
ते म्हणे तुम्ही एक काम करा, इथं आपल्याकडे उपचार यांचा होणार नाही, तुम्ही PMTला जाऊ द्या.
हम्म. हा.
तर आम्ही तिथे गेलो. आता हे बघा, कोणाचा बी ॲक्सिडेंट झाला, पैसे काय सोबत राहत नाही, माणूस गाय गाय माणसालाच उचलून घेऊन जातो.
बरोबर. हा. हम्म.
आणि तिथं आम्ही गावात ते 4-5 जण होतो.
हम्म.
पण मग त्या आता त्या बघा, तिथं जी सिस्टीम आहे ती सिस्टीम त्यांचं काम करते, त्याच्यात आपल्याला काय हस्तक्षेप करता येत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यांना म्हणलं मॅडम आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही सकाळी तुमचे ते CT scan वगैरे जे भरावं लागतात ते काय सगळ्यापेक्षा कमी रेट आहे तिथं, पण तो भरावाच लागतो हा नियम आहे.
हा. बर. हा हा.
आणि त्यांना ती गरज होती.
हम्म हम्म.
मग त्यांना म्हणलं आता आमच्याकडे पैसे नाही ते, पण तुम्ही एवढं आमचं रात्र कटून घ्या, आम्ही सकाळी तुमचं क्लिअर करू.
हा. हा, सकाळचे.
पण ते थोडंसं त्यांना वरून ते म्हणजे सांगणं राहतं का बुवा हे शक्यतो कॅश करीत जा, बाकीचं काय नको, मेडिसिनचे मागती नाही, तुम्ही कुठं ठेवायचं त्याचे मागती नाही, दवाखान्यात असं हे याला पैसे नाही लागत तिथं, पण हे बाकीचे जे असतात बुवा त्या साईड लागते.
हा हा. हा. हा हा. हा हा. बर. हा.
मग त्या रात्रीला आम्ही साहेबांच्या ऑफिसला फोन केला, म्हणलं साहेब अशी अशी अडचण आली.
हम्म. हम्म.
मग त्यांचे PA वगैरे पद अधिकारी काय असतात ना तिथं, ज्यांचे आमच्याकडे नंबर होते, त्यांना फोन केला.
हा. हम्म.
त्यांनी 5 मिनिटात तिथे येऊन सगळं ओके केलं, पैसे भरायची गरज नाही ना आली.
पैसे. हा हा हा. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव साहेब?
मच्छिंद्र रामभाऊ हजारे.
बर, काय करता काम?
काय नाही, शेतीचं काम.
शेतीचं काम करताय. शेतकरी भरपूर आहेत गावात नाही तर?
लय भरपूर आहे.
हा, शेतकरी पाहिजे, शेताशिवाय काय नाही.
आणि मग दुसरं काय पीक काय आहे दुसरं असं आहे ना, शेताचा गहू आहे, कांदे आहे, बाकी नाही काय मग.
हा, काय असतं शेतात? हा. बर बर. हा, इकडं निवडणूक लागली, प्रचार यंत्रणा चालू झाली, त्या गाड्या फिरत असते, आम्हाला मत करा, त्याला मत करा.
हा हा, चालू चालू आहे. हा, फिरते. काही अडचण नाही.
काय हवा इकडं?
नाही ना, जे असेल ते इमानदारीनं मतदान त्याला करू आपण.
हा, कुणी कामं केली इकडं?
का केले साहेबांनी केलेले ना.
कुठल्या साहेबांनी?
एकी साहेबांनी.
काय केलं इकडे साहेबांनी?
अरे खरंच काम केलेले आहे मग.
हा, केली ते.
केलेले.
हा, नमस्ते.
नमस्कार.
काय नाव काका?
सूर्यभान थोरात.
बर, काय शेतीच?
शेती शेती आहे 5-7 एकर.
किती आहे? ए, मग मोठा बागायतदार आहे.
हा, पाणी आहे.
पाणी आहे चांगलं? हा, आता निवडणूक गाड्या फिरते इकडं.
हा, फिरतात ना.
हे आलं ती गेलं, ह्याला निवडून द्या, त्याला निवडून द्या.
हा हा.
काय करायचं मग आता यंदा?
काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस पाहिजे ना? हा, कशासाठी?
शेतीला भाव बिव मिळायला करता.
हा हा हा
हे 14 सालचेच भाव आजही बी आहेत ना.
हा, बरोबर.
सोयाबीन, कपाशी, दूध.
हा, बर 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 हा.
असं.
हा, त्यामुळे बदल पाहिजे का इथं?
बदल पाहिजे.
आमदारांनी काही काम केली नाही ते तुमच्या?
आता काय चालूच राहत आमदार, प्रत्येक आमदार कामच करतो ना.
हा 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 बर, त्यामुळे काँग्रेस पाहिजे.
पाहिजे.
हा, मग कोण आहे काँग्रेसकडनं इकडं? काँग्रेसकडनं कोण आहे उमेदवार?
प्रभावतीताई घोगरे.
हा, त्यांचं काय काम?
आता आता निवडूनच नाही कधी आल्या, आता पहिल्यांदा उभे आहेत.
नमस्ते.
नमस्ते.
तुमचं काय नाव साहेब?
विठ्ठल गोडेकर.
बर, हीच गाव ना?
हा, हेच आहे.
हा, काय लोक वेगवेगळ्या मुद्द्यावर बोलायला ते चर्चा इकडं, कोण म्हणते कमळ फुलवायचा, कोण म्हणते हाताचा पंजा इकडं.
काय येईन कोणीतरी दोघातून एक जण, मग काय?
एक जण घेत असते तालीम कुस्ती लागल्या, एक जण निवडून जिंकणार आहे.
हा, मग काय, ते जे येईन तो आला चांगला आणि हे आले चांगले, आपल्याला काय फरक पडतो?
तसं नाही, पण मग आपलं मत आहे, आपलं लय मोठा अधिकार आहे एक मताचा म्हणजे.
नाही, नाही, मताचं नाही ना, मत सांगू नये कोणाला कोणाला द्यायचं ते.
हा, नाही सांगूच नाही. काम ह्या भागात झाली आहे, काय प्रश्न राहील तिथलं?
आता कामाचं यांचं कामही चांगलं आहे. आणि आता हे तर नवीनच आहेत, आता काय सांगा पुढचं काय करतात.
नमस्ते.
नमस्ते.
नाही मिशा बिशा ताव देऊन सर्व्हिस होता कुठं काय ते?
हो, कारखान्यात होतो.
कुठल्या कारखान्यात?
भीमाशंकर.
भीमाशंकरला.
हा.
बरं, कुठं आहे ते?
ते मंत्रजवळ.
हा हा बरं, आता रिटर्न झाला का?
रिटायर आहे.
आता गावात निवांत.
हा हा.
हा, काय मग निवडणुकीकडे ध्यान असणार आता?
हा, आहे ना.
कसं करायचं इकडे आता?
इकडे काय विखे पाटील येणार आहे.
विखे पाटील येणार?
हो.
अहो, विखे पाटील भाजपमध्ये इथे शेतकऱ्याला काय दिलं नाही.
असू दे ना, काय दिलं नाही म्हणजे आता पाटाचं पाणी सोडलं त्यांनी, रस्ते केले, हे रस्ते त्यांनीच केलंय.
हा.
हा, अजून काय करायचं त्यांनी आता?
हा, हा.
परत लाडक्या बहिणी हे, परत प्रौढांना काहीतरी देणार आहे, अजून दिले नाही पण देणार आहे.
हा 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 बर, त्यामुळे तेच पाहिजे.
हा.
हा, पण काय करा भाजप शेतकऱ्याविरुद्धच म्हणतात लोक.
नाही नाही, शेतकऱ्याच्या विरुद्ध कसं म्हणते? शेतकऱ्यासाठी पाणी आणलं त्यांनी, शेतकऱ्याच्या विरुद्ध कसं म्हणता येईल?
हा. हा हा बर, आता 15,000 घेतलं म्हणजे तर 500-1500 रुपये दिले म्हणजे फक्त आम्हाला.
कोण नाही आता कोण काय म्हणते, त्याच्या प्रश्न असतो.
हा दादा नमस्ते.
मस्त.
काय करता काम तुम्ही?
शेती.
शेती करता. शेतकरी सगळे इथं, नोकरीला कोण आहे ते नाही ते गावातली?
नाही.
नाही.
नोकरीला एक जण असतो, एक जण घरी असतो.
नाद शेतीचा आहे. हा, नाद शेतीचा पण पाहिजे. काय निवडणुकीचा पण थोडा नाद पाहिजे आपला.
हम्म, हम्म.
काय करायचं इकडं?
बघू आता टायमिंगला.
आता कधी 20 तारखेला ठरवायचं? आली आता 20 तारीख, मतदान करायचं कोणाला तर?
सध्या तर आमच्याकडे काम चांगले विखे पाटलांचे आहेत बुवा.
विखे पाटलांचे? हा, काय काम केली त्यांनी?
हेच आपले सभा मंडप वगैरे, रस्त्याचे वगैरे काम, पाण्याचे प्रश्न.
बर बर.
बरेच काम केले
मग लोकांची भाजपवर नाराज वाटते ती भाजपमध्ये ती.
प्रत्येकाचा प्रश्न वेगवेगळा ना. माझा प्रश्न काय तुम्ही सांगितला.
हा हा बर, तुम्हाला काय अडचण आहे तशी?
अडचण काय नाही दुसरी काय.
हा, शेतकरी म्हणून म्हणलो.
आता पाणी, पाटाचं पाणी गेलंय व्यवस्थित सर्व, काय अडचण नाही.
हा, येतील ना निवडून? निवडून येतील?
निवडून येतील.
गॅरंटी आहे?
गॅरंटी.
ठीक आहे. तर या एकूण पानोडीच्या प्रतिक्रिया खरं तर आपल्याला बघायला मिळाल्या. लोक अगदी बेधडक प्रतिक्रिया आपल्यासोबत बोलताना संवाद साधत होती. पानोडी गाव त्या ठिकाणी छोटं जरी गाव असलं तरी पण त्या ठिकाणी विखे पाटलांची जी कामं या गावामध्ये झाली ती लोक अगदी पोटतिडकीने त्या ठिकाणी सांगते. ती विखे पाटलांनी या भागामध्ये केलेले बंधारे असतील, पाण्याची सोय असेल, सगळ्या माध्यमातून ज्या ज्या स्कीम आहेत त्या सगळ्या गावाला देण्याचा त्यांनी मनापासून प्रयत्न केला असं आपल्यासोबत लोक त्या ठिकाणी बोलून दाखवत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका दादांना सांगण्यात आले की गावातल्या गटतटाचं राजकारण कुठेतरी विसरलं पाहिजे आणि त्या ठिकाणी विखे पाटलांना परत एकदा निवडून दिलं पाहिजे किंवा चांगल्या मताने निवडून दिलं पाहिजे. चर्चे हे काका होते, काकांनी सांगितलं की नाही, काँग्रेसचाच काळ बरा होता, त्यामुळे काँग्रेस सुद्धा पाठीमागे उभा राहिला पाहिजे. या एकूण समिश्र त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्यानंतर या पानोडी गावातून विखे पाटलांचं पारडं जड दिसतंय. कॅमेरा सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पानोडी.